आवडेल नक्कीच.
आतापासून झाला. एवढी लोकांना गर्दी आहे
मला खूप आवडेल की मी सेलिब्रिटी झाली आणि माझे सगळे भाऊ माझ्या पाठीमागे उभे आहे. <laughs> आप हो कहाँ से हो? <laughs>
आणि ते ते केस तुकडे आहे, त्याच्यामुळे
आप हो कहाँ से हो जी? अ, महाराष्ट्र से ही है.
नाही, तरी पण
नाचो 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 रे.
साठी फोन नाही.
मानी मद्रास जी, do one walk. Thank you so much super chat के लिए. सोमनाथ जी हॅलो. व पहिली आई, दुसरी आजी, तिसरी मावशी, चौथी आत्या, पाचवी बहीण, सहावी बायको, सातवी मुलगी, आठवी सून, नववी नात ही आहेत माणसाच्या जीवनातील देवीची नऊ रूपे. पण दहावी शेजारीनच आनंदाचा दसरा घेऊन येते. मी तेच म्हटलं, माझी नजर तेच शोधत होती का शेजारीन गेली कुठं. तुमच्यात ते हुनर आहे ताई. आता त्या डायरेक्टरला लक्षात आलं ना. <laughs> सही पकडे दादा. प्रेम मदारी जी हेलो जी. खाना खा रहे हैं, खाना खाएंगे अभी फिलहाल.
आणि
हाँ, पाणी पाहिजे तुला?
म्हणजे मग धंदा त्यांनी चालूच केला ना. आज थोडासा मार्केटचा काय
म्हणलं
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पण
हो देते. त्यात कशाला पाणी पाहिजे बाबू? हाय हॅलो, जय माता दी, जय माता दी. Thank you ji, thank you. आला दादा मुद्द्यावर. कोणता दादा ग? सॉरी हा, मी भरपूर सारे कमेंट नाही वाचत आहे, जेवण बनवते त्यामुळे. नाचू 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 रे.
इथेही तसंच आहे आता.
Ajay Chauhan ji hello, Suraj Prasad ji hello, smart boy hello, Guru Veera ji hello. So membership available है, आप मेंबरशिप ले सकते हो, सुपर चैट भी कर सकते हो. निहारिका कुठे आहे? आहे की?
हे पाणी टाकलं का तुम्ही त्याच्यात?
हो, राधाताई नाही आल्या, झोपली असेल किती, गरबा खेळून पाय दुखतात हो.
असं त्याच्यात टाकला ना आता मग मारायला.
मॅडम तुम्ही यवतमाळच्या ना? दुर्गादेवी एक नंबर. हा ना राजेश दादा, या ना बघायला. फॅक्ट विथ दीपेंद्र, प्रणाम जी प्रणाम. निलेश सावंत जी हॅलो, सूरज प्रसाद जी हॅलो. मनीषा ताई, निलेश दादा आला मुद्द्यावर. हा ना ताई, मी तेच म्हटलं, भावानं यो एक ते नऊ आकडे पार केलोय. सो गेली कुठं? जिच्यासाठी जातोय ती गेली कुठं? इतिहास गवाह आहे, पुरुषांच्या स्वप्नात स्वतःची बायको कधीच येत नाही. याचं कारण काय असावं बरं? हीच तुळजा भवानी चरणी प्रार्थना. Bye, good night. Message गेला होय माझा वाचण्यातून. हम्म. जीवनात कधीच जाऊ नका, नेहमी हिमतीने काम करा, अं, काम घ्या, कारण हिंमती शस्त्र आहे जी पूर्ण सफलता तुमच्या पायात आणून ठेवू शकते. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तुम्ही एक सक्सेसफुल युट्यूबर व्हावे. <laughs> Thank you, thank you दादा, thank you Swapnil दादा, बाय. पण यवतमाळचाच हो, हा बरोबर राजेश दादा, मी पण यवतमाळचीच. सचिन शिंदे, पुरुषांच्या सणामध्ये स्वतःची बायको कधीच येत नाही, रोज डाळ खाऊन खाऊन वैताग येतो, बाहेरची बिर्याणी कधीतरी पाहिजे आहे ना मॅडमची. हा ना भाऊ, असं निलेश चौधरींना सांग ना हे समजावून.